नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी आपण खिल्लार गाय बाजार कव्हर करणार आहोत. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही बाजार पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. किती वेताची गाय?
दुसऱ्या येताची.
दुसऱ्या वेताची आहे का? बर, किती दिवस अवकाश आहे अजून?
15 दिवस टायमिंग आहे.
15 दिवस. पहिल्या वेताला काय दूध दिले?
2-2 लिटर वासरू पिऊन.
वासरू पिऊन 2-2 लिटर, म्हणजे दोन टायमिंगचे का?
एका टायमाला.
एका टायमिंग. पहिल्या वेताला काय खोंड का?
कालवड झाली.
कालवड झाली आहे. बरं, काय किंमत सांगता येईल?
40,000.
किती?
40.
40,000. बर, फायनल 40 का काय कमी जास्त होतील?
होईल कमी जास्त. व्यवहाराला
बघा, व्यवहारला बसल्यानंतर मालक म्हणतायत कमी जास्त होतील म्हणतायत. बघा, 40,000 रुपयाची किंमत सांगितलेली आहे. बरं, गाव कोणतं आहे तुमचं?
मळवली.
तालुका?
माळशिरस.
माळशिरस. जिल्हा?
सोलापूर.
सोलापूर. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मळवली.
मोबाईल नंबर सांगा.
9922.
9922.
76.
76.
6813.
6813. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ही गाय कोणाची?
उभं राहा.
आता आपण ही गाय कव्हर करतोय. मालकाला हिची माहिती विचारून घेऊया. राहू दे, राहू दे, काय अडचण नाही. किती वंदा येऊ?
हा.
किती वंदा आहे?
येतो.
हा?
येतो, ही चौथा आहे.
चौथा आहे काय? अजून टायमिंग किती येईल?
तिला 10 दिवसाचा टायमिंग आहे.
बर.
हा, आणि गाई भाजी आहे.
बर.
गाई का सुटत्या 10 दिवसात.
बर.
गाई 10 किंवा 12 दिवसात गाई इत्या.
बर.
हा, हे सांगतो आम्ही धनगराचाच आहे, आरवाडी बसलाय गुळवंशीचा.
बर बर.
हा, त्यात काही बदल नाही, काय नाही, खोटं काय नाही, भांड बाहेर यायचे भानगड नाही, काय नाही. माझा नंबर न्या.
बर.
आणि गाई येल्यानंतर मला फोन करा.
बघा, गॅरंटी सहित ते सांगते, गॅरंटी देतात ह्या गाईची.
सगळं हे करून.
बर.
हा, आणि गाई कुठल्याही मुलांना धरू द्या, काय धरू द्या, त्याचा काय सुद्धा फरक पडणार नाही.
म्हणजे गाय गरीब आहे.
गरीब आहे.
ओके. तिसऱ्या वेताला काय कोण देतं कालवड?
पहिले दोन एक मध्यस्थी कालवड दिली.
बर.
आता एक कोण दिला.
बर.
आता एक कोण दिला. मध्यस्थी एक कालवड दिली.
बर, किंमत काय सांगता हिची?
हिची 40,000.
40,000. काही कमी जास्त होतील काय?
होतील की.
बघा, व्यवहारला बसल्यानंतर कमी जास्त होतील म्हणतायत मग.
आता तुम्ही मागा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझा जानू मारुती येडगे.
हा.
फोन नंबर 77 1 89 89 338.
हा. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हा.
आता आपण ही खिल्लार गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. मालकाला हिची माहिती पूर्ण विचारून घेऊया. किती वेंदा आहे?
सहाव्या येत आहे गाव.
वेत किती आहे?
दुसरे येत आहे.
दुसरं वेत आणि 6 महिने गाभण आहे. बर, पहिल्या वेताला काय दिलं ते?
कोण दिलं का?
कोण दिलता काय?
बर. काय किंमत सांगता याची?
त्याची किंमत 40,000.
40,000.
हा.
फायनल काय होतील?
फायनल काय आता गिऱ्हाईक आहे ना जरा, कोण मागते 25ला, कोण मागते 20ला, कोण मागते 16ला, कोण मागते 18ला, कोण कसंही मागते, जय ते ना तर.
बर. म्हणजे सांगायला 40,000 रुपये आणि व्यवहाराला बसल्यानंतर थोडेफार कमी जास्त होतील.
काय इकडे तिकडे होईल.
बर. गाव कोणतं आहे तुमचं?
चिंचोली.
चिंचोली. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सांगा की नाव, मोबाईल नंबर. तुमचा नंबर सांगा. मोहरी आहे की असं ते काय आपल्याला काय सांगू.
सांगा, काय अडचण नाही, सांगा.
समाधान सतीश गाडगे, चिंचोली गाव,
हा, चिंचोली कुठलं?
बेहरी चिंचोली.
बेहरी चिंचोली. बर. मोबाईल नंबर सांगा.
9923765422, 765422.
9923 7654 22. पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.